नमस्कार रसिक प्रेक्षक हो, कसे आहात? मी संदीप तुमचं माझ्या Marathiserial Mantra या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ आहे Bigg Boss special. Bigg Boss season पाचचं जे होस्ट आहेत म्हणजे रितेश देशमुख, ते काल नसल्याकारणाने ते निलेश साबळे यांनी हा शो होस्ट केला आणि त्याला भाऊचा धक्का न म्हणता त्यांनी महाराष्ट्राचा धक्का असं म्हटलं, कारण ते त्यांच्यासोबत बिग बॉसच्या घरामध्ये काही पत्रकारांना घेऊन गेले होते आणि पत्रकारांनी प्रत्येक स्पर्धकाला महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातले प्रश्न विचारले आणि प्रत्येक स्पर्धकाने सुद्धा त्याची अगदी सविस्तर अशी उत्तरं दिली. जसं की एका पत्रकाराने अरबाजला विचारले, तू जेव्हा या शोमध्ये आला तेव्हा तू म्हणाला होता तू कमिटेड आहेस, मग आता काय, तू बाहेर गेल्यानंतर काय होईल याचा कधी तू विचार केला आहेस का? त्यावर अरबाज म्हणाला, सध्या मी घरात आहे ते मी घरातला विचार करतो, बाहेरचा विचार करत नाही. मग पुन्हा पत्रकाराने विचारलं की निकी तुला डॉमिनेट करते, ती तिच्या सगळ्या गोष्टी तुझ्याकडे म्हणून घेते, मात्र ती तुझं कधीच ऐकत नाही. यावर जरा अरबाज गोंधळला होता, पण त्यांनी तरी छान उत्तर दिलं. थोडं मी निकीचं हवं तेव्हा ऐकतो आणि जेव्हा नको असेल तेव्हा नाही ऐकत, कारण की मी तिला आणि मलाच या स्पर्धेच्या अंतिम फेरीत बघतो. आम्ही दोन स्ट्रॉंग स्पर्धक आहोत आणि आमच्यात काही कमिटमेंट नाही आहे. आम्ही जसे इथे आहोत तसंच बाहेर भेटताना सुद्धा आहोत, हे आमचं ठरलं आहे. मग पत्रकारांनी संग्रामला प्रश्न विचारला की संग्राम, तुम्ही वाईल्ड कार्ड एंट्री थ्रू आला होता, तुम्ही ह्या सगळ्यांचा गेम बघून आला होता, तुम्हाला तुमच्याकडे ते ॲडव्हान्टेज होतं, पण आम्ही जे बघतोय बाहेर त्यात असं दिसतंय की तुम्हाला त्या संधीचा फारसा उपयोग झालेला नाही आहे, त्याचं उत्तर काय? मग संग्राम म्हणाले, हो, मी बाहेरून जेव्हा यांचा सगळ्यांचा गेम बघून आलो होतो मला वाटलं की ते मला फायदेशीर होईल, पण ज्यावेळेस मी घरामध्ये आलो प्रत्येकाला समजून घेताना मला वेळ लागला, त्यामुळे मी माझा गेम डेव्हलप करू शकलो नाही, हे त्यांनी कबूल केली. तसंच पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुम्ही मागे बोलला चार आठवडे चार आठवडे, हे चार आठवडे अगदी आहे काय, आम्हाला पण सांगा, कारण तुम्ही कुठल्याही कॉन्ट्रॅक्टमधले जे स्टेटमेंट आहेत किंवा क्लॉज आहेत ते तुम्ही असं नॅशनल टी व्हीवर एक्सप्रेस करू शकत नाही. त्यावेळेस संग्राम म्हणाले की तसं नाही आहे, मी स्वतःला चार आठवड्याचा वेळ दिला आहे, मी जर चार आठवड्यात हा गेम समजून घेऊन नाही शकलो तर मी स्वतः इथून बाहेर पडेल किंवा प्रेक्षक बाहेर काढतील. इतकं झाल्यानंतर बिग बॉसने सर्वांना घरात बसायला सांगितलं आणि डॉक्टर निलेश साबळे आणि पत्रकारांचे आभार म्हणून त्यांना घराच्या बाहेर जायला सांगितलं. मग आता घरामध्ये काय घडलं आपण ते बघूया. घरामध्ये सर्वजण बसलेले असतानाच बिग बॉस संग्रामला म्हणतात, संग्राम तुम्ही कन्फेशन रूममध्ये या. जसं संग्राम कन्फेशन रूममध्ये जातात, बिग बॉस त्यांना त्यांच्या तब्येतीबद्दल विचारतात. आता इथे मी थोडा मागे जातो, कारण ज्या प्रेक्षकांना माहीत नाही की संग्रामच्या डाव्या हाताला काय झालं, त्यांच्याकरता मी त्यांना छोटासा रिकॅप दाखवतो की त्यांच्या हाताला नक्की काय झालं आहे.
तर काही दिवसापूर्वी बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सीसाठी टास्क झाला होता. त्या त्यावेळेस पॅडीदादा, जान्हवी आणि संग्राम यांच्यामध्ये ठरलं होतं की ज्यावेळेस अरबाज त्याच्या हातात जेव्हा बॉल येईल त्यावेळेस संग्रामने अरबाजला मागून पकडायचं आणि पॅडीदादा त्याच्या हातातनं बॉल घेतील, जेणेकरून स अरबाज हा कॅप्टन्सीच्या रेसमधून बाहेर पडेल. त्याच्यानुसार ज्यावेळेस अरबाजच्या हातात बॉल आला त्यावेळेस संग्रामने त्याला मागून पकडले आणि पॅडीदादा तर बॉल घ्यायला लागले. या झटापटीमध्ये संग्रामने अरबाजच्या हातातून बॉल तर बाहेर फेकला आणि ते दूर जाऊन पडले आणि त्यांच्या डाव्या हाताला, त्यांच्या डाव्या हाताच्या मनगटाला मार लागला. तर रसिक प्रेक्षकांना आता हे कळायला असेल की त्यांच्या डाव्या हाताला काय झालं होते. बिग बॉस त्यांना म्हणतात की संग्राम, तुम्हाला माहीतच असेल की तुमच्या हाताला आणि पाठीला लागल्यामुळे बिग बॉसने तुम्हाला घरातल्या कुठल्याही कामामध्ये इंटरफिअर करायला नाही सांगितलं आहे. का? कारण की डॉक्टरच्या टीमने सांगितलं की तुमची जी दुखापत आहे हातावर किंवा पाठीवर कुठल्याही प्रकारचा जोर पडला तर ती दुखापत आणखी गंभीर होऊ शकते. आणि डॉक्टरच्या टीमने तुमची पुनर्तपासणी केली, काही टेस्ट केल्या, तर डॉक्टरांचं म्हणणं आहे की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागेल आणि तुम्हाला बेड रेस्ट घ्यावी लागेल, जे की बिग बॉसच्या घरामध्ये पॉसिबल नाही आहे. त्यामुळे बिग बॉस तुम्हाला सांगू इच्छिता की तुम्ही तुमच्या नावाची पाटी घ्यावी आणि घराच्या मुख्य दारातून बाहेर यावे. त्यानुसार संग्राम त्यांना thank you बोलून आपल्या नावाची पाटी घेतात आणि घराच्या मुख्य दारातून बाहेर पडतात. आता प्रश्न असा आहे आता प्रश्न असा आहे की जी व्यक्ती वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे घरामध्ये आली होती आता तीच घराच्या बाहेर गेली आहे, तर घरामध्ये नवीन स्पर्धक वाईल्ड कार्डद्वारे कोण येईल? तर मला वाटतं एक तर आर्या येऊ शकते किंवा असे अफवा आहे की हिंदुस्थानी भाऊसुद्धा या बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला जे वाटते ते कमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.